रत्नागिरी ते गुहागर असा प्रवास करताना आम्ही एका सुंदर ठिकाणी थांबलो. हे ठिकाण म्हणजे राई भातगाव पूल. पुलाच्या बाजूला एक लहानसं हॉटेल होतं, परंतु इथून दिसणारा जो नजारा होता तो मन मोहून टाकणारा होता. शांतपणे वाहणारी शास्त्री नदी आणि दूरवर पसरलेल्या डोंगरांच्या रांगा. ऑर्डर येईपर्यंत एक फेरफटका मारून यावा असा विचार केला. हॉटेल शेजारी असणाऱ्या छोट्या पायवाटेवरून नदीपात्राकडे जायला निघालो. राई भातगाव पूल होण्यापूर्वी रत्नागिरी ते गुहागर हे अंतर चिपळूण मार्गे जावं लागत असे आणि ते सुमारे 135 किलोमीटर होतं. परंतु ह्या पुलाच्या निर्मितीमुळे हे अंतर आता 95 किलोमीटर झालं आहे. राई भातगाव पूल रत्नागिरी व गुहागर या दोन तालुक्यांना जोडतो. या पुलाखालून वाहणारी शास्त्री नदी पुढे जयगडच्या खाडीला जाऊन मिळते. पुलाखाली पोहोचल्यानंतर दिसणारं शास्त्री नदीचं विस्तीर्ण पात्र आणि त्यामध्ये पसरलेल्या ह्या डोंगर रांगा, सुंदर नितळ पाणी एक मनाला विलक्षण शांतता देऊन जात होतं. सुंदर निळेशार आकाश, त्याच्यावरती पांढरे पांढरे ढग आणि त्यांचा पाण्यात पडलेलं प्रतिबिंब, शेजारी छोटीशी बोट, हे जणू काही एक चित्र रेखाटलं आहे असंच वाटत होतं. खरंच निसर्ग म्हणजे ऊर्जेचा अखंड स्रोत आहे. थोडा वेळ घालवून मी पुन्हा परतीच्या वाटेला निघालो. पाहिलं तर वाटेमध्ये विविध वनस्पती होत्या, काही अनोळखी तर काही ओळखीच्या. त्याचप्रमाणे काही इन्व्हेजिव्ह स्पेसीज होत्या, जसं की ही रानमोडी नावाची वनस्पती. रत्नागिरी ते गुहागर असा प्रवास करणार असाल तर ह्या ठिकाणी नक्की थांबा, येथील शांतता अनुभवा. मी सुद्धा येथील काही सुंदर दृश्ये मनात साठवली तर काही माझ्या कॅमेऱ्यामध्ये.